नमस्ते, मी अनिता शिंदे. आज आपण बघणार आहोत मशीनवरती हुक कसे लावायचे आहेत ते. हे एकदम व्यवस्थित हुक बसतात, तर याचा व्हिडिओ मी अगदी व्यवस्थित तुम्हाला सांगितलेला आहे. तर हा पुढचा भाग मी घेतला आहे आणि इथे आपल्याला हुकपट्टी लावायची, त्यासाठी 5 इंच रुंदीची आणि ह्या पट्टीपेक्षा 1 इंच वरती आणि 1 इंच खाली एवढी मोठी पट्टी आपल्याला पाहिजे, तेवढी आपण पट्टी घेतलेली आहे. आणि आपल्याला आता टीप मारून घ्यायची आहे. ही टीप आपण मारून घेतली. त्यानंतर आपल्याला यावरच दाब टीप देऊन घ्यायची आहे. ही टीप झाल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने घड्या घालून घ्यायच्या आहेत. हे तुम्ही व्यवस्थित बघा. परत एकदा दाखवते मी. ह्याच पट्टीचे आपण सारखे 3 भाग केलेले आहेत, 1.5-1.5 इंचाचे, आणि आपल्याला याची ही घडी घालून घ्यायची आहे. आणि ह्याच किनारीला आपल्याला 5 नंबरची टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जी आता घडी घालून घेतली त्याच्यावर ही टीप व्यवस्थित बसायला पाहिजे. आणि इथे एकदम किंचित असं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. आणि इथे आपल्याला आता पेनाने आखून घ्यायचं आहे. तर हे किती आखायचं बघा, आपलं हे जे काही हुक आहे ते त्यामध्ये व्यवस्थित बसायला पाहिजे, एवढं आपल्याला खूनही पेनाने करून घ्यायचे आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ह्याच मापाची जिथे जिथे आपल्याला हुक लावायचा आहे तिथे आपल्याला ह्या खुणा करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी परत हुक ठेवून दाखवलंय तुम्हाला. ह्याच पद्धतीने आपण ह्या खुणा करून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी एक खून करून घेत आहे पेनाने. जे पेनाने मी मार्क केलंय त्यावरच आपल्याला मशीनने ही टीप द्यायची आहे. ज्या आपण खुणा केल्यात त्यावरच एकदम व्यवस्थित हळूहळू आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. हे एकदम व्यवस्थित करायचं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करताना बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे जे काही व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील.
आपलं ह्या खुणेवर व्यवस्थित टिपा देऊन झालेला आहे. आता बघा, हे आपण इथे जो जॉईंट भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचा आहे, म्हणजे वेगवेगळे आपल्याला 3 भाग मिळतील. त्यातला हा खालचा भाग हा व्यवस्थित खालीच ठेवायचा आहे, तुम्ही व्यवस्थित बघा, आणि त्यात आपल्याला हुक हे टाकून घ्यायचं आहे. परत एकदा दाखवते मी, हे जे काही हुकाची पट्टी आहे तिथे आपल्याला हे 2 पदर आहेत, त्या पदरानंतर आपल्याला बरोबर इथे हुक घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला ते वरतून काढून घ्यायचं आहे. सर्व हुक आपल्याला ह्याच पद्धतीने लावायचे आहेत आणि यातून काढून घ्यायचे आहेत. तुम्ही हे व्यवस्थित बघा, प्रत्येक हुक आपल्याला त्याच पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. आणि बाहेर काढून घ्यायचं आहे. हे सर्व हुक आपण लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा वरचा पट्टी बाजूला घ्यायची आहे, हे बघा, आणि आत हे हुक दिसतात. तर खालची आपल्याला सोडून हे जे काही 2 पदर आहेत त्याच्यामध्ये हुक बरोबर येतं. खाली कापडाचा भाग आहे, वरमध्ये हुक आणि पुन्हा एकदा कापड अशा प्रकारे हे येतं आणि मग आपल्याला ते त्याचे जे काही खालचे 2 छिद्र असतात बघा हुकचे, ते आपल्याला व्यवस्थित हे टाके मारून शिवून घ्यायचे आहेत. हे आपण शिवून घेतलेत. तुम्ही मशीनवर पण शिवू शकता, पण मी हाताने शिवलेलं आहे. आता हे बघा, ह्या पद्धतीने आपले हुक झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला 0.25 इंच हे दुमडून टीप टाकायचे आहे. ही टीप टाकून झाल्यानंतर आपण बघा कडेचं कापून टाकलं आणि एक एक बोट अंतर राहील एवढं खाली हे ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा मुडपलंय आणि आपण इथे टीप टाकून घेतो. इथे लॉक टाकायचा आहे टिपेला आणि मग आपल्याला ही टीप टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर वरतून गोट लावणार असाल नंतर तर इथे मुडपायची गरज नाही आणि पूर्ण गळा केलेला असेल तर इथे तुम्ही मुडपायचा आहे. त्यानंतर दुसरी टीप 0.25 इंच मार्जिन ठेवून आपल्याला त्याच्या शेजारीच टाकून घ्यायचे आहे आणि ह्या पद्धतीने आपलं हुकपट्टी लावून झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा.